आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
मी तुला लिस्ट द्यायला सांगितली होती, तू दिली का नाहीस?
शिवाने त्याच्यावर नजर रोखत विचारलं.
मी विसरलो,
अखिल दुसरीकडे तोंड फिरवत म्हणाला. तशा शिवाच्या भुवया उंचावल्या.
हा झिंगूर मला इग्नोर करतोय,
तो मनातच म्हणाला.
ए झेंडू, इकडे.
शिवा त्याला हाताने बोलवत म्हणाला. तसं अखिलने मागे वळून पाहिलं, कारण तो नेमका कोणाला झेंडू म्हणाला ते त्याला समजलं नाही.
तुलाच म्हणालो बे, इकडे ये. हे असं मारक्या रेड्यासारखे लुक नंतर दे, आधी इकडे.
शिवा म्हणाला. तसा अखिल रागातच धुसफूस करत त्याच्याजवळ गेला.
हे बघा, माझं नाव अखिल आहे, त्यामुळे प्लीज मला दुसऱ्या कुठल्या नावाने बोलवत जाऊ नका. किती वियर्ड वाटतं ते ऐकायला.
अखिल म्हणाला.
I know रे, पण त्याचं काय आहे ना, माझा एक छोटासा प्रॉब्लेम आहे. लहानपणी खेळत असताना मी डोक्यावर पडलो होतो, त्यामुळे माझी स्मरणशक्ती थोडी कमजोर झाली आहे. नावं लक्षात नाही राहत माझ्या, त्यामुळे मी त्याच नावाशी मिळती जुळती नावं घेत बसतो. आणि तसंही तू तर मला माझ्या मेवण्यासारखा आहेस, तुझ्याशी मस्करी तर करूच शकतो मी. मेवणा? हो मेवणा. मी ताराचा बेस्ट फ्रेंड आहे. उगीच मला तिचा भाऊ बनवण्याचा अट्टहास नको. तिला ऑलरेडी एक भाऊ आहे. लय लवकर तापतो बाबा तू. बरं ठीक आहे, नाही बनवत तुला तिचा भाऊ, मग तर झालं. आता सांगतोस का मला तिच्या आवडीनिवडी?
शिवा शांतपणे म्हणाला, कारण सध्या त्याला अखिलकडून ताराच्या आवडीनिवडी माहीत करून घ्यायच्या होत्या.
तिची सगळ्यात महत्वाची आवड म्हणजे तिला फालतू बडबड करणारे लोक अजिबात आवडत नाहीत.
अखिल म्हणाला. तसं शिवाने कपाळावर अंगठा घासला, कारण तो आपल्यालाच टोमणा मारतोय हे त्याला बरोबर समजलं.
भावा, मी ना वस्तूंच्या आवडीनिवडीबद्दल विचारतोय, सध्या तरी मला तेवढंच सांग.
शिवा त्याचा राग कंट्रोल करत म्हणाला. अखिलने इच्छा नसतानाही शिवाला तिच्या आवडीनिवडी सांगितल्या, कारण त्याशिवाय तो काही इथून जाणार नाही हे त्याला कळून चुकलं होतं. त्याच्याकडून सगळी माहिती घेतल्यानंतर शिवाच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं.
Thanks bro, तू तिचा सच्चा मित्र आहेस बघ. तिच्या आनंदात तू पण किती आनंदी दिसतोयस. आनंद तर तुझ्या चेहऱ्यावर ओसंडून वाहतोय. मी बादली आणायचं विसरलो, नाहीतर सगळा आनंद त्या बादलीत भरून मी तिला दाखवायला नेला असता. झालं ना तुमचं काम, मग निघा आता.
अखिल म्हणाला.
अरे पाहुणा आलोय मी तुझ्या घरी, निदान चहा कॉफी तरी विचारशील की नाही? चहाला चहा पावडर संपली आणि कॉफीसाठी दूध पण नाहीये. किराणा भरून आणल्यावर नक्कीच बोलवेन.
अखिल म्हणाला. तसं शिवाला खूप हसायला आलं, कारण तो आपल्याला कटवतोय हे न कळण्याइतपत शिवा मूर्ख नव्हता. पण त्याचं तेच वागणं शिवाला आनंद देत होतं, त्यामुळे तो मुद्दाम त्याला डिवचत होता.
ठीक आहे, किराणा भरला की सांग, मग येतोच मी चहा प्यायला.
शिवाने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि तो हसतच बाहेर निघून गेला. तो जाताच अखिलने त्याचा मोबाईल काढला आणि ताराला फोन लावला. इकडे तारा नुकतीच फ्रेश होऊन तिच्या खोलीतून बाहेर आली होती. हा बोल की.
काय बोलू, बोलण्यासारखं काही शिल्लक ठेवलंयस का तू?
अरे आता मी काय केलं?
तू काही नाही केलं, पण तुझा तो हिरो, त्याने डोकं फिरवलंय माझं. यार, कुठे सापडला हा तुला? कसला विचित्र आहे. तुला माहितीये, तो आता घरी आला होता माझ्या. चक्क मला बोंबील म्हणालाय. अगं 80 किलो वजन आहे माझं आणि तो मला बोंबील म्हणाला. किती एम्बॅरसिंग फील झालं असेल मला, तू विचार सुद्धा करू शकत नाहीस. अरे काय बोलतोस काय? शिवराज तुझ्या घरी आले होते? हो, पण तू आधी मला हे सांग की तू अशा माणसाच्या प्रेमात पडलीच कशी? अगं तुझ्या स्वभावाच्या एकदम विरुद्ध आहे तो. तू तुझ्या करिअरला घेऊन किती सिरियस आहेस आणि दुसरीकडे तो एकदम चिल आहे. असा वागतो जणू त्याला काही टेन्शनच नाहीये. कुठल्या अँगलने तो बिझनेसमॅन वाटतो? एक नंबरचा गावठी आहे. दिसायला फक्त चांगला आहे एवढाच काय तो प्लस पॉइंट आहे, नाहीतर तो तुला अजिबात सूट करत नाही. अरे अक्की, शांत हो, किती चिडतोयस? आणि आमच्या प्रेमाबद्दल म्हणशील तर प्रेम काय असं विचार करून थोडीच होतं, ते तर कधीही कुणावरही होऊ शकतं. अगं पण म्हणून हा डोकं फिरवलं या माणसाने माझं. तरीच म्हटलं हा मला इतकी खुन्नस का देत होता. म्हणजे त्याला असं वाटलं असेल की तू आणि मी आपल्यामध्ये काहीतरी आहे, म्हणून तो मला खुन्नस द्यायचा. कसली खुन्नस? तिने विचारलं. त्यावर अखिलने जिममध्ये घडलेला प्रसंग सांगितला. ते ऐकून तर ताराला अजून हसायला आलं. हसू नकोस, खरंच सर्किट आहे तो माणूस. हे बघ, अजूनही विचार कर, आयुष्यभर अशा वेड्यासोबत राहणं सोपं नाहीये. अक्की, तू ना खूप जास्त विचार करतोयस. Just chill. त्यांनी तुला खुन्नस दिली कारण ते माझ्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह आहेत आणि ते मला चांगलंच माहितीये. एनिवेज, चांगला मित्र म्हणून माझं काम होतं तुला समजवणं. बाकी जर तू पायावर दगड मारून घ्यायचं ठरवलंच आहेस तर तुझी मर्जी. चल ठेवतो आता मी फोन, बाय.
ताराने पण फोन ठेवून दिला. पण फोन ठेवताच ती खळखळून हसू लागली, कारण तिने अखिलला 80 किलोचा बोंबील म्हणून इमॅजिन केलं होतं.
त्याच रात्री शिंदे परिवार जेवणासाठी एकत्र जमले होते. जेवताना साधना, अशोक, अजय आणि आजी चौघेही एकमेकांकडे बघून इशारा करत होते, कारण त्यांना तारासोबत बोलायचं होतं. पण मॅडम शांतपणे जेवत होत्या, त्यामुळे आधी कोण सुरुवात करणार यासाठी एकमेकांना खाणाखुणा सुरू होत्या. मध्येच ताराचं लक्ष त्या चौघांकडे गेलं. तसेच सगळे मान खाली घालून जेवू लागले. ते बघून तिच्या भुवया उंचावल्या. काही बोलायचं असेल तर बोला ना, इशारे काय करताय? शेवटी तीच म्हणाली.
हो, आम्हाला बोलायचं होतं.
अशोक म्हणाले, मला माहिती आहे तुम्हाला काय बोलायचंय, पण तुम्ही काही बोलायच्या आधी मीच एक गोष्ट सगळ्यांना सांगते की मी शिवराज सोबत लग्न करण्याचा निर्णय घेतलाय आणि तो माझा फायनल निर्णय आहे, ज्यात काहीही झालं तरी बदल होणार नाही. तिने एकदम शांतपणे उत्तर दिलं. पण तिच्या उत्तराने अशोक, साधना आणि आजी तिघेही शॉक झाले. अजयला मात्र याची पूर्वकल्पना होती. त्याच्यासाठी हा धक्का तितकासा मोठा नव्हता, कारण तो आपल्या बहिणीला चांगलंच ओळखून होता. तिने एकदा जी गोष्ट ठरवली ते ती करूनच राहते, त्याला चांगलंच माहीत होतं. त्यामुळे तो शांतच बसलेला होता. तारा, अगं सगळं माहीत असूनही तू अशी कशी बोलू शकतेस? साधना तिच्यावर चिडल्या. सगळं माहीत आहे म्हणूनच मी हे बोलते, तिने तितक्याच शांततेत उत्तर दिलं. अगं तुझ्या जीवाचा प्रश्न आहे ग पोरी, निदान एकदा तरी विचार कर. आजी पोट तिडकीने बोलल्या. आजी, मी कधीच कुठलेच निर्णय फक्त भावनेच्या भरात घेत नाही, हे तुम्हाला सगळ्यांना चांगलंच माहिती. मी खूप विचार करून हा निर्णय घेतलाय. आणि राहिला प्रश्न माझ्या जीवाचा, तर मला सांगा, काल जे मी किडनॅप झाले त्यात पाटील घराण्याचा काय संबंध होता? तरी पण तो प्रसंग माझ्यावर ओढावलाच ना.
याचा अर्थ संकट फक्त पाटलांमुळेच नाही, तर कधीही आणि कुठूनही येऊ शकतं. ड्राईव्ह करताना माझा अपघात होऊ शकतो, घरात गॅसचा अचानक स्फोट होऊ शकतो, गार्डनमध्ये बसता बसता मला साप चावू शकतो, गीझरमधलं पाणी अंगावर पडून मी भाजू शकते. थोडक्यात मरण यायचंच असेल तर ते कुठूनही आणि कसंही येऊ शकतं. आणि त्या प्रत्येक गोष्टीसाठी आपण पाटलांना जबाबदार नाही धरू शकत ना. आणि सगळ्यात महत्वाचं, माझं शिवराजवर प्रेम आहे आणि मी जर लग्न केलं तर फक्त त्याच्याशीच. आता निर्णय तुमचा आहे. तुम्हाला जर तुमच्या मुलीचं लग्न व्हावं असं वाटत असेल तर पाटील फॅमिलीला बोलावून घ्या आणि लग्नाची बोलणी करा. पण तुम्ही जर या लग्नाला नकार दिलात तर तुमच्या निर्णयाचा मान ठेवून मी त्याच्याशी लग्न करणार नाही. पण त्यानंतर मी आयुष्यभर सिंगल राहीन. पुन्हा मग माझ्या लग्नाचा विषयही डोक्यात घेऊ नका. सो आता निर्णय तुमचा आहे. शांतपणे विचार करा आणि मगच काय तो निर्णय घ्या, कारण माझा निर्णय ऑलरेडी झालाय, जो मी बदलणार नाहीये. असं म्हणत ती उठली आणि प्लेट किचनमध्ये ठेवत हात धुवून तशीच तिच्या खोलीत निघून गेली. ती जाताच बाकीच्यांनी मात्र डोक्याला हात लावला.
अरे काय ही मुलगी, असं कुठे असतं का? आपलं मत विचारात घ्यायचं सोडून सरळ स्वतःचा निर्णय सुनावून निघून गेली.
आजी डोक्याला हात लावत म्हणाल्या.
मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की तिने जी गोष्ट ठरवली आहे ते ती करूनच राहते. आणि जर आपण या लग्नाला नाही म्हणालो तर ती खरंच सिंगल राहील, हे तुम्हाला पण चांगलंच माहितीये. सो मला असं वाटतं जास्त विचार करण्यापेक्षा आपण या लग्नाला संमती द्यावी.
अजय म्हणाला. अरे पण उद्या काही करता काही झालं म्हणजे? साधना अजूनही मनापासून तयार नव्हत्या.
आई, ती काय म्हणाली ऐकलंस ना? संकट यायचंच असेल तर ते कुठूनही आणि कसंही येऊ शकतं. आणि मरणाचंच म्हणशील तर आयुष्यात कधीतरी एकदा मरायचंच आहे. आणि अगं मला पण ताराचा निर्णय योग्य वाटतो, कारण पाटील फॅमिली किती दमदार आहे याचा प्रत्यय मला कालच येऊन गेलाय. पोलीस फोर्सच्या आधी त्या माणसांपर्यंत पोहोचणं म्हणजे काही खायची गोष्ट नव्हती, पण ते त्यांनी करून दाखवलं. त्यावरून मला खात्री वाटते की ते लोक ताराला काहीही होऊ देणार नाहीत.
आणि तिच्या आवडीच्या माणसासोबत लग्न झाल्यावर ती पण खुश राहील. आणि आपल्याला तिचा आनंदच हवाय ना, मग काय हरकत आहे तिच्या निर्णयात तिच्या सोबत राहायला.
अजय म्हणाला. तसे सगळेच विचारात पडले. शेवटी हो नाही हो नाही करत अजयने सगळ्यांना तयार केलंच. तारा तिच्या रूममध्ये आली आणि लॅपटॉप घेऊन तिचं काम करत बसली. 11 वाजले तसा तिने लॅपटॉप ठेवून दिला आणि आपलं daily skin care routine follow करून तिने रूमचे लाईट्स ऑफ केले. तिने मोबाईल हातात घेतला आणि शिवा ऑनलाईन आहे की नाही ते पाहू लागली, पण तो ऑनलाईन नव्हता. त्याचा लास्ट सीन 4 तासांपूर्वीचा होता, त्यामुळे तिने त्याला डिस्टर्ब करणं योग्य समजलं नाही. तिने इंटरनेट ऑफ केलं आणि मोबाईल बाजूला ठेवून डोळे मिटून घेतले. हळूहळू ती झोपेच्या अधीन गेली. नंतर मध्ये किती वेळ गेला माहीत नाही, पण अचानक तिला तिच्या पायावर एक वेगळाच स्पर्श जाणवला. कुणाच्या तरी नरम ओठांचा स्पर्श. तशी तिची झोप चाळवली. झोपेतही तिला तो स्पर्श हवा हवासा वाटला आणि तिच्या चेहऱ्यावर एक लज्जायुक्त स्माईल आली. तिचे हात अचानक कोणाच्या तरी हातात लॉक झाले. त्या व्यक्तीच्या उष्ण श्वासांची लयबद्धता तिला तिच्या चेहऱ्यावर जाणवली. तिचे डोळे अजूनही बंद होते. सगळं काही हवं हवंसं वाटत होतं. अचानक तिला पोटावर कोणाचा तरी हात फिरतोय असं काहीसं जाणवलं. तसा तिने आवंढा गिळला. डोळे मात्र अजूनही बंदच होते. हळूहळू तो स्पर्श वाढत गेला.
तिची साथ मिळताच तो स्पर्श अजून उत्तेजित झाला. हात एकमेकांमध्ये गुंफले गेले आणि त्याच सोबत दोघांचेही ओठ एकमेकांना जाऊन भिडले. तो स्पर्श, ते ओठ, सगळं तिच्या ओळखीचं होतं. त्यामुळे ती मनसोक्त त्याला साथ देत होती. हळूहळू तो स्पर्श तिच्यापासून दूर होत गेला. तशा तिच्या कपाळावर किंचित आठ्या पसरल्या. काही सेकंदांनंतर जेव्हा तिला काहीच हालचाल जाणवली नाही तेव्हा मात्र तिने अलगद तिचे डोळे उघडले. पण डोळे उघडताच ती खाडकन उठून बसली. तिने भांबावलेल्या नजरेने अवतीभोवती पाहिलं, पण तिच्याजवळ कोणीही नव्हतं. ओ गॉड, म्हणजे ते माझं स्वप्न होतं? पण असं कुठे स्वप्न असतं का? असं स्वप्न जे मला एकदम रिअल वाटत होतं. असं वाटतंय ते सगळे क्षण मी आत्ता अनुभवलेत. पण तसं असतं तर शिव पण इथेच असते ना? ते नाहीयेत, म्हणजे नक्कीच हे माझं स्वप्न होतं. तारा, त्या शिवराज पाटीलने ना वेडं केलंय तुला, म्हणून आता ही अशी स्वप्न पडतायत. जरा भानावर ये, ती स्वतःलाच दम देत म्हणाली आणि उठून वॉशरूमला गेली. दरवाजाचा आवाज येताच बाहेर बाल्कनीच्या भिंतीला टेकून उभे असलेल्या शिवाने छातीवर हात ठेवत सुस्कारा सोडला.
शिवा, अरे डोकं फिरलंय का तुझं? चॅलेंज पूर्ण करायच्या नादात हे काय करत होतास तू? नशीब वेळेवर कंट्रोल केलंस, नाहीतर तुझ्या वरातीऐवजी भाईने तुझी अर्थी उठवली असती. पण यार, ही पोरगी कसली बोल्ड आणि बिनधास्त आहे. शिवा, लग्नानंतर मजा आहे तुझी.
तिने स्वप्न समजून ज्या पद्धतीने त्याला प्रतिसाद दिला होता ते आठवून शिवा मनातच खुश झाला.
शिवा, आता जे काही झालंय त्याला ती स्वप्न समजते. हीच वेळ आहे तिची बॅटरी डाऊन करायची. चल हो जा सुरू. तिला पण कळू दे शिवराज पाटील सोबत पंगा घेण्याचे काय परिणाम होतात ते.
तो पुन्हा आतमध्ये आला आणि दोन्ही हात डोक्याखाली घेत तिच्या बेडवर जाऊन झोपला. ती वॉशरूम मधून बाहेर येण्याची वाट पाहू लागला. तिने तोंडावर थंड पाण्याचा शिपका मारला आणि टॉवेलने तोंड पुसत ती बाहेर आली. तसं मंद लाईटच्या प्रकाशात तिला बेडवर एक आकृती झोपलेली दिसली. तशी ती किंचित घाबरली. तिने लगेच रूमचे लाईट्स ऑन केले, पण लाईट्स ऑन होताच तिला खूप मोठा धक्का बसला, कारण समोर शिवा तिच्या बेडवर पाय पसरून निवांत झोपला होता. तो तिच्याकडेच बघत गालातल्या गालात हसत होता आणि मध्येच दोन्ही भुवया उंचावत तिला चिडवत होता. तुम्ही तुम्ही इथे काय करताय?
I think तुझा प्रश्न चुकतोय. मी इथे काय करतोय यापेक्षा मी इथे कसा आलो हे तू विचारायला हवं. कारण मी इथे येणार हे तर आपलं आधीच ठरलेलं होतं. विसरलीस की काय आपलं चॅलेंज?
तिने लगेचच दरवाजाकडे पाहिलं, पण दरवाजा तर आतून बंद होता. मग तो आतमध्ये आला कसा ते तिला कळत नव्हतं. पण त्यापेक्षाही तिच्यासाठी मोठा शॉक हा होता की थोड्या वेळापूर्वी तिने जे काही अनुभवलं ते खरंच तिचं स्वप्न होतं की प्रत्यक्षात घडलं होतं. आता मात्र ती चांगलीच गोंधळली. बरं, त्याला विचारावं आणि जर तसं काही झालं नसेल तर तीच फसणार होती. आपण त्याच्या बाबतीत इतके पुढचे विचार करतो हे कुठल्या तोंडाने ती त्याला सांगणार होती? थोडक्यात सगळीकडून तिचीच कोंडी झाली होती. त्यात मॅडम चॅलेंज पण हरल्या होत्या, कारण साहेब मध्यरात्री तिच्याच घरात तिच्याच बेडवर हातपाय पसरून झोपले होते आणि ते अचानक घरात कसे अवतरले याचं उत्तर सध्या शिवा बाबाच देऊ शकत होते, जे सध्या आपल्या होणाऱ्या सौभाग्यवतीला डोक्यापासून पायापर्यंत नजरेने स्कॅन करत होते.
काय बघताय?
34, 28, 36.
What?
अगं मी आज गुरुजींकडे गेलो होतो, तेव्हा गुरुजी म्हणाले की आपले 34 नाही 28 नाही नाही 36चे 36 गुण जुळतायत.
तुम्ही काय पिऊन आलायत का? पत्रिका बघायला माझी जन्मतारीख तरी माहितीये का तुम्हाला? उगीचच तोंडाला येईल ते बरळताय. ती चिडत म्हणाली. तशी त्याने जीभ चावली, कारण पत्रिका बघायला दोघांच्याही कुंडल्या लागतात. याचं ज्ञान बहुतेक शिवाबाबांना अवगत नव्हतं. त्यामुळे आता तर ते सपशेल तोंडावर पडले होते.